नांदेड जिल्ह्यालगत असलेल्या तेलंगणातील बासर येथील गोदावरी नदी पात्रात एकाच कुटुंबातील पाच भाविकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. नांदेड जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या तेलंगणातील बासर येथील श्री सरस्वती देवस्थान येथे दर्शनासाठी गेलेल्या तेलंगणा राज्यातील पाच भाविकांचा गोदावरी नदीत बुडून मृत्यू झाल्याची मन हेलवणारी घटना घडली आहे. नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या तेलंगणा राज्यातील श्री क्षेत्र बासर येथील श्री सरस्वती देवीच्या दर्शनासाठी हैदराबादमधील चिंतल बाजार येथील एकाच कुटुंबातील 18 जण आले असता दर्शनापूर्वी गोदावरी नदीपात्रात स्नान करण्यासाठी गोदावरी नदीत असलेल्या बेटावर गेल्यानंतर पाण्यात आंघोळ करीत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला असून हे सर्वजण हैदराबाद शहरातील दिलसुखनगर भागातल्या चिंतल बाजार परिसरातील रहिवासी आहेत. जीवरक्षक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून सर्व मृतदेह पाण्याच्या बाहेर काढले. मृत्यू पावलेल्यापैकी सर्वजण 17 ते 18 वयोगटातील आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.